नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांची कृपा आपल्यावरती व्हावं असं प्रत्येक श्री गजानन भक्त यांना वाटते की महाराजांची कृपा सदैव आपल्यावरती असावी, महाराज आपल्यासोबत असावे. परंतु आपण जे भक्त आहोत आपल्याला देखील काही गोष्टींचा विचार करायला हवा की आपण महाराजांच्यासाठी काय करू शकतो. म्हणजे आपण पारायण करत आहोत किंवा नामस्मरण करत आहोत त्यापेक्षाही आपण महाराजांच्यासाठी काय करू शकतो जेणेकरून महाराजांची कृपादृष्टी सदैव आपल्यावरती राहील, आपल्या कुटुंबावरती राहील, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे चॅनलवरती जर तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये बॉक्समध्ये नक्की विचारा. त्यासोबतच हाईप देखील करा जेणेकरून हा व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत पोहोचेल, जे श्री गजानन महाराजांचे भक्त आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि आपला जो श्री गजानन भक्त परिवार आहे तो अजून अजून जास्त वाढायला बहरायला सुरुवात होईल. तर आपण श्री गजानन महाराजांची भक्ती करत असताना आपण महाराजांची भक्ती करत आहोत तर आपल्याला स्वतःमध्ये काही चेंजेस बदल करणे हे गरजेचं आहे. ते म्हणजे आपण जेव्हा महाराजांची भक्ती करतो तर महाराजांची जी भक्ती आहे ती फक्त आपल्याला दिखाव्यासाठी करायची नाही. महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून अतिशय निष्ठा ठेवून महाराजांच्या चरणाशी आपल्याला भक्ती करायची आहे. महाराजांच्याबद्दल आपल्या मनामध्ये प्रेम असायला हवं, विश्वास असायला हवा. महाराजांची कृपा प्राप्तीसाठी आपल्या मनामध्ये तळमळ असायला हवी. आपण श्री गजानन विजय ग्रंथ वाचलेला आहे, त्यामध्ये श्री दासगणू महाराजांनी अनेक उदाहरणं दिली आहेत, दाखले दिले आहेत की श्री गजानन महाराज आपल्या भक्तांना कसं सांभाळतात. त्यावेळी तर महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये होते तेव्हाही महाराज त्यांच्या भक्ताला सांभाळत होते. त्याचे दाखले आपण श्री गजानन विजय ग्रंथामध्ये वाचलेले आहेत. त्यासोबत आज महाराज निर्गुण रूपामध्ये आहेत तरी सुद्धा आपल्या भक्तांना ते सांभाळत आहेत. याची प्रचिती प्रत्येक निष्ठावंत जो भक्त आहे श्री गजानन महाराजांचा त्यांना येतो. महाराज त्यांच्या भक्तांना अनुभूती देतात, प्रचिती देतात. त्यामुळे महाराजांची भक्ती करत असताना आपण अतिशय एकनिष्ठतेने त्यासोबतच महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून महाराजांची भक्ती करायला हवी, तेव्हाच आपल्याला हे चमत्कार दिसायला लागतील. आपला भक्त आपण भक्त असतो आणि आपला भगवंतावरती संपूर्ण विश्वास असतो आणि भगवंताला देखील आपले भक्त हे प्रिय असतात. श्री गजानन महाराजांना त्यांचे भक्त अतिशय प्रिय आहेत, परंतु आपल्या भक्तांच्या मनामध्ये देखील महाराजांच्या बद्दल प्रेम असायला हवा, जिव्हाळा असायला हवा. आपण महाराजांची भक्ती करत आहोत, आपल्या देवघरामध्ये महाराजांची मूर्ती आहे, फोटो आहे. आपण जे मूर्तीची फोटो जी महाराजांची जी पूजा करत आहोत ते फक्त महाराज हे जड रूपामध्ये आहेत असं समजायला नको, महाराज हे चैतन्य आहेत असंच आपण समजायला हवं. आपल्या देवघरामध्ये जी श्री गजानन महाराजांची मूर्ती आहे आपण तिची पूजा करतो, भक्ती करतो, मूर्तीसमोर बसून फोटोसमोर बसून आपण पारायण करतो, नामस्मरण करतो. परंतु आपल्या मनामध्ये कधी एक वेळ असा भाव येतो का, असं आपण स्वतःलाच विचारायला हवं की आपल्या मनामध्ये असा एक भाव येतो का की आपल्या देवघरामध्ये जे महाराज आहेत, जी मूर्ती आहे, जे जो फोटो आहे त्यामध्ये महाराज आहेत का, महाराज हे चैतन्य रूपामध्ये आहेत का? म्हणजे आपण महाराजांच्या सोबत बोललो, आपण महाराजांना काही विचारलं तर त्याचं ते उत्तर देतात का? आपण खरंच असं वागतो का की महाराज हे चैतन्य आहेत? ज्या दिवशी आपल्या मनाचा भाव असा होईल की देवघरामध्ये जी मूर्ती ठेवलेली आहे, जो फोटो ठेवलेला आहे ते जड नाही, ते चैतन्यच आहे. चैतन्य रूपानेच महाराज इथे वास करत आहेत आणि महाराजां जसे शेगावमध्ये आहेत तसेच आपल्या देवघरामध्ये देखील आहेत. महाराजांनी जेव्हा समाधी घेतली तेव्हा महाराजांनी सांगितलं आहे की मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदाही मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. आणि खरंच महाराज जसे शेगावमध्ये आहेत तसे महाराज आपल्या देवघरातल्या मूर्तीमध्ये आहेत, फोटोमध्ये आहेत आणि आपल्या हृदयामध्ये देखील आहेत. आपण आता श्री गजानन महाराजांना जेव्हा आपण स्नान घालतो, हिवाळ्यामध्ये स्नान घालतो तेव्हा आपण विचार करावा की महाराजांना थंडी वाजतच असेल ना. महाराज हे वैरागी होते, त्यांना कपड्याची अलंकाराची कशाची गरज नव्हती. परंतु आपण जेव्हा महाराजांना स्नान घालतो आहोत, हिवाळा चालू आहे, तर आपण त्यांना थोडंसं कोमट पाण्याने स्नान घालण्याचा प्रयत्न करावा का? जर जेव्हा आपला भाव असा उदयाला येईल, महाराजांना काय आवडते, जिलेबी आवडायची महाराजांना, पिठलं भाकरी आवडायची, ठेसा आवडायचा, मिरच्या आवडायच्या, कांदा आवडायचा, तसं आपण महाराजांना रोज नैवेद्यामध्ये देत आहोत का? की आपण जे खात आहोत ते महाराजांना आपण देत आहोत? आपण त्यांच्या आवडीनिवडीचा देखील जेव्हा विचार करायला लागू तेव्हा आपल्या मनातली जी भक्ती आहे ती अजून बहरायला लागेल. आपल्याला जसं थंडीमध्ये पाणी सहन होत नाही थंड, तसंच महाराजांना देखील सहन होत नसेल. त्यामुळे आपण जेव्हा महाराजांना स्नान घालू तेव्हा तेव्हा थोडंसं कोमट पाण्याने आपण स्नान घालण्याचा प्रयत्न करावा. रोजच्या रोज जे जेवण बनवतो तोच नैवेद्य आपण महाराजांना दाखवतो. महाराजांना जेव्हा नैवेद्य आपण दाखवतो तेव्हा त्यांच्या आवडीनिवडीचाही थोडासा विचार करावा की महाराजांना काय आवडते. महाराजांना जिलेबी आवडते, महाराजांना पिठलं भाकरी आवडते, मग अशा वेळी आपण कांदा आवडते, ठेसा आवडतो, मग अशा वेळी आपण महाराजांच्या आवडीचा देखील नैवेद्य आपण कधीतरी बनवावा, कधीतरी महाराजांना दाखवावा, दर गुरुवारी बनवण्याचा प्रयत्न करावा. आपण तसं तर रोजच्या रोज नैवेद्य हा दाखवतोच जो आज जे आपल्या घरामध्ये बनते, परंतु मला आता माहीत नाही किती जण असं करतात, परंतु रोज मी जे जेवण बनवते ते नैवेद्य दाखवल्यानंतरच मी जेवण करते. तर तसं आपण प्रत्येकाने सवय लावून घ्यायला हवी की रोजच्या रोज आपल्या देवांना नैवेद्य दाखवायचा, त्यानंतरच आपण जेवण करायचं. आणि कधीतरी महाराजांच्या आवडीचा विचार करायचा. महाराजांना आता हिवाळा आहे तर थंडी वाजते आहे, तर महाराजांची जी मूर्ती आहे त्या एक छान असं वस्त्र महाराजांच्यासाठी बनवा, महाराजांना जो मुकुट आहे तो बनवा. थंडीमध्ये महाराजांना तो पा पांघरा, रात्री झोपतावेळी महाराजांचे जे दागिने आपण हार वगैरे जो काही घातला आहे तो काढून टाका. त्यानंतर महाराजांना झोपवा. महाराजांच्या जे निद्रेची जी जी आरती आहे ते देखील तुम्ही म्हणू शकता. या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण करायला लागू तेव्हा आपल्या आपल्याला असं वाटेल की महाराज हे जड नाही, महाराज हे चैतन्यच आहे. आपल्या देवघरामध्ये जी महाराजांची मूर्ती आहे, फोटो आहे, ते चैतन्यच आहे आणि त्यांना सगळं काही दिसते. म्हणजे आपण तसं तर म्हणत असतो की महाराजांना सगळं काही दिसते, परंतु आपण तसं वागतो का? आपण तसं वागत नाही. आपल्या वागण्यामध्ये आणि आपल्या बोलण्यामध्ये तफावत असते. आपण असं म्हणतो की देवाला सगळं दिसते, महाराजांना सगळं दिसते, परंतु आपण वागताना तशा गोष्टी आपण फॉलो करत नाही. त्यामुळे आपल्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये महाराजांच्या प्रती प्रेम ठेवा, जिव्हाळा ठेवा. जेव्हाही तुम्ही शेगावला दर्शनासाठी जाल, महाराजांबद्दल जिव्हाळा प्रेम सोबत घेऊन जा, मनामध्ये भक्ती तेवढी ठेवून घेऊन जा आणि महाराजांना दुसरं काही नको, आपल्याकडून महाराजांना काहीच नको. तुम्ही महाराजांना किती फुले अर्पण करत आहात किंवा महाराजांचा साज शृंगार तुम्ही कसा करत आहात, किती सजावट करत आहात. महाराजांना यापैकी काहीच नको. महाराजांना हवं आहे ती म्हणजे आपली एकनिष्ठ भक्ती, आपली श्रद्धा, आपला विश्वास, आपल्या मनातील महाराजांच्या विषयी प्रेम, आपल्याला वाटणारी महाराजांच्या विषयी तळमळ, आपल्याला वाटणारा महाराजांचा वियोग, हे सगळं महाराजांना महत्त्वाचं आहे. म्हणजे कितीतरी दिवस झाले मी शेगावला दर्शनासाठी गेलो नाही, हा एक महाराजांच्या बद्दल विरह आहे. मनामध्ये असणारा महाराजांच्या बद्दल विरह. आपण कितीतरी दिवस झालो शेगावला दर्शनासाठी गेलो नाही, कितीतरी दिवस झाले मी श्री गजानन विजय ग्रंथ वाचला नाही, कितीतरी दिवस झाले मी महाराजांचं नामस्मरण केलं नाही. हा महाराजांचा जो विरह आपल्याला होतो तो विरह महाराजांना प्रिय आहे. त्यामुळे महाराजांची भक्ती जर आपण करत असू का महाराजांची कृपा प्राप्ती हवी असेल तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आणि कुठलीही गोष्ट करताना अगोदर महाराजांचा विचार करावा, महाराजांचा विचार डोक्यामध्ये ठेवावा की महाराज काय म्हणतील, महाराज यावरती काय उत्तर देतील, हे देखील तुम्ही एकदा चाचपडून पाहू शकता की महाराजांचे यावरती म्हणणं काय आहे. तुम्ही कुठलंही काम कराल किंवा कुठलीही पूजा मांडाल त्यावेळी महाराजांना देखील सोबत घ्या. मग ती कुठलीही देवदेवतांची पूजा असो, परंतु आपल्या गुरूंना, आपल्या महाराजांना त्यामध्ये नक्कीच स्थान द्या, त्यांना विसरायचं नाही. आपण सर्वप्रथम गणपतीची पूजा करतो, त्यानंतर महाराजांची पूजा करा आणि त्यानंतर आपण ज्या सणावारानिमित्त ज्या ज्या देवदेवतांची पूजा करतो त्या त्या देवदेवतांची पूजा आपण नक्की करावी. आपण गणपतीचं पूजन यासाठी करतो की गणपती हे अग्रस्थानी आहेत, प्रथम पूजनाचा मान श्री गणपती बाप्पांना मिळालेला आहे, त्यामुळे त्यांची पूजा करावी, आपल्या गुरूंची, महाराजांची पूजा करावी आणि नंतर आपण सणासुदीनिमित्त ज्या देवांची पूजा करतो त्यांची पूजा करावी. असं जर का आपण केलं तर तर आपली भक्ती अजून अजून फुलायला फुलायला सुरुवात होईल, आपल्या भक्तीमध्ये अजून अजून पुष्टी व्हायला सुरुवात होईल, आपली भक्ती अजून वृद्धगत होईल. आणि महाराजांना हे सगळं आपल्याकडून हवं आहे. जसं महाराज आपल्याला प्रिय आहे तसं आपण महाराजांना देखील प्रिय आहे. महाराजांना त्यांचे भक्त हे अतिशय प्रिय असतात, त्यांच्या भक्तांच्यासाठी महाराज काही करतात. महाराज हे आपल्या भक्तांच्यासाठी काय काय करतात हे आपण श्री गजानन विजय ग्रंथामध्ये वाचलेलं आहे, त्याचे दाखले श्री दासगणू महाराजांनी दिले आहेत. त्यामुळे त्या ग्रंथावरती किंवा महाराजांवरती एक एक क्षणही आपण एक पर्सेंट देखील आपण संशय घेऊ नये, आपल्या मनामध्ये संशय ठेवू नये. कुठलीही परिस्थिती असो, कुठलाही काळ असो, आनंदाचा असो किंवा विपरीत परिस्थिती असो, त्या परिस्थितीमध्ये महाराजांच्या विषयी मनामध्ये प्रेम, जिव्हाळा, आदर, कृतज्ञता ह्या सगळ्या भावना आपल्या मनामध्ये असायला हव्यात. तेव्हा श्री गजानन महाराजांच्या कृपाप्राप्तीसाठी आपण प्राप्त होऊ आणि तेव्हा श्री गजानन महाराजांची कृपा आपल्यावरती होणार आहे आणि श्री गजानन महाराज तुमच्या आमच्या सगळ्यांचं कल्याण करणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.